नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहताय Kartik Poultry Farm हे आपल्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आज आपलं toilet bathroomचं बांधकाम चालू आहे चार इंची आणि आज चौकट लेवल पूर्ण करून त्याच्यावर तीन थर मारायचे आणि काम कंप्लीट करायचे. उद्याच्याला टॉयलेटचे भांडं बसवायचे आपल्याला. तर मित्रांनो, काम कसं चाललंय कमेंट करून सांगा. आपलं दहा बाय बाराच्या दोन रूमचं काम आहे. आता लेंटल लेवलपर्यंत काम आले. उद्याच्याला कॉलम भरायचे भिंतीच्या मधले कॉलम बनवून ठेवलेत. तर चालतो मला मी सी सी टी व्ही कॅमेरेद्वारे धावतो. आपलं अहमदनगर दौंड बारामती रोड, आपलं मढेवडगाव या ठिकाणी घर आहे. हा नगर दौंड रोड आणि आपलं ही घर. तर मित्रांनो, कसं आहे बांधकाम? खूप ऊन आहे आज, काल पण खूप ऊन होतं मित्रांनो. तर मिस्त्री आज दोनच आहेत, एक लेबर आणि एक मिस्त्री, दोनच माणसं आहेत आज. तर काम थोडंसं स्लो आहे मित्रांनो, तर काही वाईट नाही. तर पुढचा व्हिडिओ नंतर लवकर टाकू मित्रांनो. धन्यवाद.